हे बघा चहा दिला आता आणि
मासे दिल्यात यांनी, एक चिलापी दिली. आता ते तळणार आहे. सगळा मसाला लावून घेतलाय. खेकडे आणल्यात आता दादानी.
बघा आजच्याला ह्या इतक्या खेकडे सापडल्यात, नुसत्या मोठे मोठे आहेत.
हे लय मोठा खेकड आहे, ते आता साफ करून घेते. हे असं साफ करायचंय. मस्त शिजायला लागलंय कालवण.
मग सगळेच आजच्याला मोठेच मासे आहेत. ह्याच्यामध्ये जास्त असते ना एखाद्या वेळेस.
आता ना नदीवरती आलो.
हे बघा चौघ जण आलो, चौघ पाच जण आहे. आजच्याला छाया पण आली, सगळं सामान आणलंय. चहा बनवून घेतात आता. आणि पहिलं तर आहे ना सरपण आणतात काढून दोघी जणी. सरपण तर आहे म्हणायला या साईडला आहे, तिकडे जायला लागणार आहे ते थोड्या वेळाने. आता ना चहा पुरता आणायचं आहे आणि त्याच्यानंतर मग अजून स्वयंपाकाला लागणार तेव्हा जाऊन आणतील ते. आता ना चहा पण घातला इथं शिजत चुलीवरती. हे बघा इथं चहा झाला ना मग पाण्यामध्ये उतरायचंय. आणि रोहिदास तर आहे ना आताच पाण्यामध्ये उतरलाय. चहा झाला ना मग पिऊन जातोय मी पण पाण्यामध्ये उतरतोय. बरेचसे जाळे लावल्यात, बघू आजच्याला किती मासे भेटतात. काल तर एकदम जास्त मासे भेटलेले इथंच. आणि काल आहे ना स्वयंपाकाला कायच नव्हतं आणलं, पण आजच्याला ना सगळं काय आणलंय. आजच्याला ना फ्राय पण बनवायची, कालवण बनवायचंय आणि भात. तर फक्त मासे भेटायला पाहिजे. मासे ना भेटायलाच पाहिजे, कारण तर आहे ना काल तर भेटलेले, मग एखाद्या वेळेस आहे ना असं वाटतंय की आज पण भेटतील मासे. तर आजच्याला सगळं सामान आणलंय आणि आजच्याला छाया पण आली. छायाला सुट्टी आज, आजच्याला आहे ना रविवार आहे. हे बघा असं लोकेशन आहे या साईडचं. आणि या साईडला ना एकदमच भारी नदी आहे, मोकळी नदी आहे बरीचशी तिकडं वरती. आणि वरती सुद्धा ना वरच्या बाजूला सुद्धा ना तिघं चौघ जण आहेत, त्यांनी सुद्धा ना तिकडं जाळे लावलेत वरच्या बाजूला. आता आहे ना रोहिदास एवढ्या जागेमध्ये ना जाळे लावते, त्या बघा तिकडे गेले इथून असा इथपर्यंत एवढ्या जागेमध्ये. आता ना चहा पण झालाय, बारीक बारीक आहे ना टाटा आणलं आजच्याला. हे बघा चहा दिला आता. आणि रोहिदासला ना तिकडे चहा घेऊन दिलाय शालूने. हे बघा पाण्यामध्ये टुपावरती बसून पितोय आता.
आणि त्याने ना त्या साईडला जाळं लावले. हे बघा मासं पण वरती आलत. बघा रोहिदासला गेल्या गेल्याने एक मासा भेटलाय तो बघा, चांगला ज्यानं मोठा मासा आहे तो. आणि असं तर वाटतंय की आता मासे लागलेले असतील जाळ्याला. मगाशी वाटलेलं मासे भेटतात का नाही, पण बघा गेले गेले ना.
त्या साईडला इथंच जाळ सोडलेलं, त्याला खेकड सुद्धा आहे, मस्त मोठा आहे. शालू गेली या साईडला सरपण जमा करायला. सरपण गोळा करतोय आम्ही, सरपण जमा केलंय आम्ही दोघींनी. आता बस झाले ते तेवढंच सरपण. मासे दिल्यात यांनी, एक चिलापी दिली, ते आता तळणार आहे. पहिलं तर आधी पहिलं भात घालून घेते. भात पण शिजला असन, आता उतारून घेते. बारीक बारीक पीस बनवून आणलेत हे असे पातळ पीस, आता ते तळणार आहे. हे इथं मासे साफ करून आणलेत शालोनी, आणि इथं मसाले घेतलेत त्याच्यात टाकायला सेल्फीले. आणि इथं मसाले घेतल्यात, मसाले लावून घेते आता हे सगळे. सगळा मसाला लावून घेतलाय.
आजच्याला ना भरपूर खेकडी सापडल्या जाळ्याला. बरं इकडे दाखवतोय बघा, आजच्याला ह्या इतक्या खेकडी सापडल्यात, नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत, जाळ्याच्या खेकडे आहेत ह्या. आणि नांगोड्यांची साईज बघा, हे असे नांगोडे आणि खेकडे पण, हे खेकड्यांची साईज. जर ह्यांना नांगोडे असले ना इतके मोठे दिसतात ना ह्या खेकडे, लय मोठे खेकडे आहेत ह्या. ही बघा, ही सगळ्यात मोठी खेकडा असणार आहे. त्याच्यानंतर ही पण आहे. ह्या बघा, या दोन आहे ना, ह्या दोन या सगळ्यात मोठे खेकडे असणार आहे. पण जर जाळ्याला अडकतात ना त्याच्यामुळे ना ह्या तोडून आणल्यात आणि त्यांचं पण कालवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे ना तोडूनच आणलं ना. तुम्हाला मासे पण दाखवते, खेकडी तर दाखवल्यातच. ह्या बघा अजून सुद्धा मांडीवरती आहेत. आणि हे बघा इकडं मासे, हे इतके मासे अजून सुद्धा ना एक गांजा त्या साईडला ठेवलेलं आहे मागाशी पकडून. आणि जाळ्यांचे सगळे जाळे बघितलं तर त्यांचे मासे पण आणलेत, हे इतके भेटलेत मासे. आणि रोहिदास पण त्या साईडला आहे, त्याच्या पसले हे मासे आहेत आणि माया पसले ना तिकडे ठेवलेत मासे. जाळे सगळे बघून झालेत आणि आता आहे ना थोड्या वेळाने ते काढून पण घ्यायचे जाळे. तर बघू आता त्याच्यानंतर सुद्धा आहे ना मासे भेटू शकतात, त्याच्यामुळे जाळे ठेवलेत पाण्यामध्येच. तर आता मी सुद्धा ना बाहेर निघतोय आणि खेकड्यांची आहे ना तुम्हाला रेसिपी कशी काय बनवते ना पिंकी आणि शालू ते तुम्हाला दाखवतोय. आजच्याला छाया पण आहे, ताट आणलंय मोठं.
हे खेकडे दिलेत, एवढे कडेच भरली, लय मोठे मोठे खेकडे आहे मस्त. आता साफ करून घेतो आम्ही दोघी जणी. हे लय मोठं खेकड आहे, ते आता साफ करून घेते. हे असं साफ करायचंय.
असं साफ करायचं ते खेकड. आणि अशी घाण असते ना इथं, ही 3-4 जागा घाण असते त्याला, ते असं साफ करून घ्यायचं बघा. मस्त कायच नाही घाण राहत त्याला. मग झालं साफ सगळं. आणि मांद बघा त्याला किती आहे, लय आहे मांद ना.
हा, सगळं भरलंय ते.
अंडी, हा अंडी सुद्धा आहे त्याला. हे बघ किती लय अंडी आहे. हे पिवळी आहे ना ते अंडी आहे सगळी. आणि मांद आहे. कढाई घेतली ठेवून बघा. आणि इथं माशांना मसाला लावून ठेवलेला आधी. तेल वतून घेते, मासे तळून घेते आता. तेल किती तापलंय पण मस्त कडक झाल्यात बघा. मासे झाल्यात तळून, ताटच भरलाय, कडक झाल्यात मासे.
आता आहे ना ताई कांदा कापून घेते. कांदा, टोमॅटो, मिरच्या असं. तर खेकडीचं कालवण बनवायचं आहे. कढई पण तापले आता, कांदे भाजायचे आहेत. तेल पण टाकलंय लगेच. कांदा शिजलाय आता, मिरची टाकून घेतली, हिरवी लाल आहे. टोमॅटो कापून घेते ताई. टोमॅटो टाकून घेते आता. काला मसाला पण टाकून घेतलाय. अद्रक लसूण पेस्ट, माशाचा मसाला पण.
मस्त शिजायला लागलाय कालवण. जाळे आता काढून झाल्यात, आता टुपावरती बसून आंघोळ करत्यात. कालवण आता उतारून घेतलंय, मस्त झालंय कालवण.
त्यानं हे बघा बाहेर पण निघून आलो आणि कपडे पण बदललेत. रोहिदास पण आला आता त्या साईडने. तर बघू आता त्याला किती मासे भेटलेत ते तुम्हाला दाखवतोय. त्या पिशवीमधून आहे ना काढून त्या गांजामध्येच ठेवणार आहे तो. जिवंत राहिलेत का त्या पिशवीमध्ये? आणि बरेच सापडलेत काय?
बरेच आहेत मासे. हे बघा इतके सापडल्यात, गांजो नव्हता पण ह्या पिशवीमध्ये बघा किती दिसतात भारी. पण ह्याच्यामध्ये ना जास्त जिवंत राहत नाही ते, असं आहे ना त्यांना हवा लागत नाही त्याच्यामुळं. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे ना पाणी असं फिरत राहते त्या गांजोमध्ये. तर आता ना काढून घ्यायच्यात ते. जवळजवळ आहे ना 2-3 किलो मासे असतील त्याच्यामध्येच. ह्याच्यामध्ये दोन चांगलेच मोठे चिलापी आहेत आणि एक कामाचे दोन मासे आहेत.
तळलेले मासे
हे चिलापी आणि कवडस मासा आहे ना, मग खावल्या खावल्या पण बोलतात आणि कवडस माशांचे तळून घेतल्यात. आणि हे बघा जबरदस्त. आणि ह्या साईडला तर खेकडींचं कालवण बघा किती भारी दिसतंय. सगळे ना मांद आहे. आणि हे बघा ताट पण आले वाढून आणि भात आहे आणि त्याच्यासोबत खेकडींचं कालवण. आणि दिसतात बघा किती भारी, सगळ्यांना भरीव होते खेकडे
तिला छायाने पण टाकली ठेव
बघा नदीवरती. आणि ते पण आहे ना खेकड्यांचं कालवण तिकडं छायाला पण दिलंय ताट वाढून. या जेवायला आता हे बघा ताट आहे आणि ते पण एकदम भरपूर खेकडींचं कालवण आहे.
चिलापी ही ना जेवण चिलापी पण आहे.
आता ना जेवण पण झालंय. आणि या साईडला बघा रोहिदास आहे ना लगेचच जाळी भरून घेतोय ह्या साईडला, कारण तरी ना आता झालंय उशीर. जाळे जातात का नाही गाड्यावरती आहे ना ते सांगता येत नाही. मासे भरपूर आहेत आजच्याला सुद्धा. परत एकदा थोड्याच वेळामध्ये ना मासे घेणार आहे आम्ही बाहेर काढून. आता आहे ना या दोन्ही गाड्यांवरती आहे ना एक एक पिशव्या तर बांधून घेतल्यात. ह्या बघा इतक्या डायरेक्ट फुल भरल्यात ह्या. ह्याच्यावर सुद्धा आहे या साईडने मासे आणि त्याला सुद्धा ह्या साईडने मासे. तर चला आता मासे आणू काढून. हे छाया ये चल मासे बघायला. आणि अजून सुद्धा आहे ना ही बारकी पिशवी आहे, त्याच्यामध्ये ना भांडे आहेत सगळे आणि एक पाण्याची बॉटल. बरंच आजच्याला ना वज आहे, कारण तर आहे ना जाळी रात पाळीला लावलेली ना त्याच्यामुळे जाळी बरीचशी आहेत आणि मासे सुद्धा आहे ना भरपूर आहेत. मला वाटलेलं की दोनच जाळे आहेत, पण इथं दोन आहेत आणि त्या साईडला एक आहे, म्हणजे तीन जाळे आहेत. बघा इथं एक पहिलाच गांजा, ह्याच्यामध्ये थोडे कमी मासे आहेत पण ह्याच्यामध्ये ना 2-3 चिलापे ना चांगलेच मोठे आहेत. आणि तिकडे दोन गांजू आहेत, तिकडे दोन गांजू आहेत ना इथं एवढ्या जागेमध्ये दोन आहेत आणि एक पार त्या साईडला वरती सुद्धा आहेत. बघा इकडे ह्या झाडापाशी सुद्धा एक गांजू आहे, तो सुद्धा आहे ना आणायला लागणार आहे अजून. आणि इथं दोन आहेत आणि त्याच्यानंतर इथं एक, तर सगळे चार गांजू आहेत. तर आता आहे ना पाहिलं तर आम्ही त्या साईडचा जो लांब आहे ना तिकडे वरती तो घेऊन येतोय, त्याच्यानंतर मग हे मासे घेऊ भरून. आता आहे ना आम्ही बघा तिघही आलोय, तिघं चौघं सगळेजण आलोय. या साईडला ना एक गांजू आहे तिथं समोर आणि इकडे चाललंय रोहिदास.
आणि अजून सुद्धा 3 गांजे तिकडे बाकी आहेत. पिंके, अरे कोणी घेऊन जाय ना ते मासे.
आणि मासे बघा ना आलं.
सगळे आल्यात संगच. हे बघा छाया पण चालते इथं माग. इथं असणार आहे गांजवा. मगाशी आहे ना मी इथं जाळे लावलेले ना, तर ते मासे ना इथंच ठेवलेले मी. बघा रोहिदास गेलाय तिथं समोर आहेत. पिशवी ह्या साईडला दे बरं, इकडंच मासे घेऊन ये फक्त.
अरे आपल्या जवळ जागा पण आहे ना घ्यायला.
हा गाडीवरती आहे ना जागा पण नाही आजच्याला, जाळ्याचं वजन पण आहे. बरेच दिवसाने ना परत एकदा भरपूर मासे भेटलेत. हे बघा मासे बघा नुसते मोठे मोठे आहेत. आणि चिलापीची साईज सुद्धा आहे ना एकदम मोठी आहे. आणि परत त्या साईडला कानुश आहेत. हे बघा चिलापी, आणि ह्याच्यापेक्षा ना चिलापी त्या साईडला मोठे आहे त्या दुसऱ्या गांजनमध्ये. ह्यो निघाला इकडं कानुसा, फाटलाय काय?
गेले वाटत.
गेले का काय मासे त्याच्यामधून? कोणत्या साईड निघालाय? बघा इथं एक मासा निघालाय आणि गांजा फाटलाय काय काय असं वाटतंय आम्हाला.
काय ना मी पाणी कसं काय निघायला इकडं?
मासे म्हणल्यावर ना बरेचसे मासे ना निघून गेल्यात, कुठं तरी फाटलेला असणार आहे.
हा या
हे बघा किती मोठं बॉल पडलंय, माशांनीच तोडलाय तो गांजवा.
माशांनी.
हा याच्यामधले तर झाले कमी मासे.
हा.
<laughs> बरेचसे मासे होते तरी मला वाटलेलं मासे थोडेच कमीच दिसतात, कारण तर आहे ना बरेच मासे पकडून ठेवलेले ह्याच्यामध्ये, पण गेले सगळे निघून गेले मासे. तर असून द्या, इतके तरी भेटले त्या गांजामध्ये. आता ते दुसरे त्या साईडला आहेत ना ते नाही तुटायला पाहिजे गांजे. चला बरं आता तिकडे जाऊ. आता ह्या साईडला आलोय, इथं सुद्धा आहे ना 2 गांजे आहेत. आता हे तसे नको व्हायला, हे फाटले असेल ना तर ह्याच्यातून सुद्धा जाते. असं होत नाही जास्त, असे गांजे तर फाटत नाही जास्त कधीतरी जे ना काय नाही काय असे खेकडी येऊन आहे ना खाली, अशा खेकडी सुद्धा ना करडतात खाली येऊन, तर मग असे गांजे तुटतात मग लगेचच. इथं आहे ना 2 गांजे आहेत, ह्याच्यामध्ये तर कमी आहेत पण मोठे मोठे आहेत सगळे. मग सगळेच आजच्याला मोठेच मासे आहेत. एक पिशवी आहे ना फुल भरणार आहे आजच्याला, ते पकड नाही तर जाईन खाली. आता आहे ना तिसरा गांजा घेतोय रोहिदास काढून. 2 तर पिशव्या भरल्या तिकडं. ह्याच्यामध्ये जास्त असते ना एखाद्या वेळेस.
ह्याच्यामध्ये लय मासे आहेत. मगाशी आहे ना असेच असणार आहे त्याच्यामध्ये मासे इतकेच, पण त्याच्यामधले बघा थोडेच राहिलेले. ते पण बरं तरी लवकर गेलोय ना, तर अजून सुद्धा कमी झाले असते. ह्याच्यामध्ये ना मोठ्या मोठ्या चिलापे आहेत आणि दुसरे सुद्धा बघा किती मासे आहेत. अजून सुद्धा तिकडे गांजो आहे, त्याच्यामध्ये कमी आहेत म्हणायला. बास पिंके ठेवा तिथंच. आता ना हे जाळे पण त्याच्यामध्ये भरायच्यात आणि हे मासे आहेत अजून ते तितके.
4 गाव 1 2 3
हे ना पिशवी भरली बघा, फुल भरली पिशवी. आणि ह्याच्यामध्ये ना एक मरळ आहे त्या साईडला, त्या कडेला.
4.
आणि आता हे एक जाळ आहे आणि या साईडला तिकडे एक आणि हे एक, तर ते दोन जाळे आणि हे एक. आणि जाळे पण अजून बसत नाही. आणि त्या साईडला सुद्धा दोन पिशव्या घेतल्यात भरून. आणि त्याच्यानंतर ते जाळे घेतल्याच्या नंतर सुद्धा ह्या दोन अजून पिशव्या आहेत.
त्याने हातात घेऊन
हातात घ्यासान पण तरी सुद्धा ना आपल्याला जमतंय का नाही काय माहिती आता. रोहिदासन शालू ना त्या गाडीला लावते तोपर्यंत. आता ही बघा ही मोठी पिशवी घेतो आम्ही भरून त्या साईडने. चल येईन ना इथून वरती आता. पिंके येईन का?
अजून वरती
आजच्याला लय तारमळ झाली आमची, कारण तर वजच भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये ना मासे सुद्धा एकदम जास्त भेटलात.
ठेवा इथं.
बघा ह्यांनी बी घेतली भरून या साईडला पिशवी माशांची आणि त्याच्यामध्ये एक जाळ घेतलंय. आणि आता हाल लावायच्यात. ही मोठी पिशवी आणि ह्याच्यामध्ये जास्त मासे आहेत. तर आता मी ही लावून घेतोय. अजून एक पिशवी राहिले तिकडं.
पिशवी लावून घेतात आता. लय वजन झालं ना आता.
लय वजन झाले फक्त ना पिशवी तुटायला नाही पाहिजे. अचानक रोडला जर तुटली ना पिशवी डायरेक्ट आखी मासे ना रस्त्याला सांडतील खाली. झालं ना आता सगळं तिथलं आणलं ना सगळं सामान.
हा.
आता हे बघा किती सामान झालंय. परत ही इकडे एक पिशवी आहे, ती हातामध्ये घ्यायची तुला. आणि ह्या बघा कसं झालं आता गार्डनवरती.
आणि आता जायचंय मार्केटला, उशीर पण झालाय. चला आता भेटू मार्केटलाच, तुम्हाला दाखवते आता पटकीने जाऊ तिकडं. तरी सुद्धा आहे ना उशीर लागणार आहे जायला, वजन भरपूर आहे आणि हळूहळू जायला लागणार आहे. तर ना मार्केटला पण आलोय आणि बघा तिकडं रोहिदासनी गाडी घेतली जवळ. आणि ती पिशवी आहे ना पहिले तर काढून घ्यायचे. हे बघा हे बांधून आणले, आता खाली घेऊन जाऊ ही पिशवी. आता आहे ना मार्केटला पण आलोय, हे बघा. आणि पिंकी आहे ना आता मरळ घेते कापून, गिराईक मरळसाठी आहे, पण मरळ एकच सापडले आजच्याला. आणि परत ह्याच्यामध्ये आहे ना मासे बरेचसे आहेत, तिकडं पण आहेत आणि त्या साईडला तर इतकी मोठी चिलापी आहे ना, हे बघा या साईडला. आजच्याला ना एकच मरळ सापडलेली, तर ती एक मरळ आहे ना 3 जणांनी घेतली, कारण तर आहे ना अगोदरच त्यांनी ना सांगून सांगून ठेवलेलं, त्याच्यामुळे ना वाटे करून दिली ती मरळ आजच्याला. या साईडला पण आहे मरळ, हे बघा आताच आले आणि त्यांची मरळ आहे ती, ते आताच आल्या तितक्यातच. मरळ आहे ना कमी भेटतात मार्केटला, बघा एक एक भेटतात कोणाला तरी, एखादा अर्धे अशीच भेटते मरळ. या साईडला मोठी चिलापी आहे, तिकडं सुद्धा बरेचसे मासे आहेत, तिकडे ना लहान मासे आहेत, यांचे सुद्धा आहे ना मासे आल्यात इथं बघा पिशवीमध्ये. हेच मासे असणार आहे सेम. हे बघा अजून सुद्धा आहे ना बरेचसे मासे आहेत आमच्या मागं, कारण तर इकडे आहे ना 2 पाट्यांमध्ये घेतल्यात, अजून ह्याच्यामध्ये घ्यायच्यात काढून. परत इकडं सुद्धा ना चिलापी आले मार्केटला. इकडे आहे ना थोडे लहान मासे आहेत. इथून तर तिथपर्यंत बघा गिराईक किती आहे आणि तुम्हाला गिराईक दाखवते आता. हे बघा इथपर्यंत गिराईक आहे. आणि आता आहे ना तुम्हाला समोर तिकडे कोणते मासे आलेत बारीक ते दाखवतोय. हे बघा इथे आहे ना बारीक मासे आहेत लहान. हे बघा शिंगटे बघा आणि वांबे बघा. वांबे ना फक्त इथंच आहे. बघा ही चिलापीची साईज बघा, एकदमच मोठी साईज आहे. तिकडं ना एक चिलापी वजन करून घेतली आणि बघू आता किती भरते ती. 3.25 किलो पर्यंत वजन आहे त्याच्यामध्ये. आणि तरी सुद्धा आहे ना अजून एखाद्या वेळेस लागणार आहे त्याच्यामध्ये वजन, कारण तर इतकी मोठी चिलापी आहे.